नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. बातमी तलासरी येथून आहे. धक्कादायक आणि अतिशय हृदय पिळवटून टाकणारी घटना तिथून समोर आली आहे, जिथे आई वडिलांनी आपल्या नवजात बाळाला नदीत टाकलेला आहे. हा प्रकार उधळा नवापाडा वाणीपाडा येथील राज्यमार्गावरील नदीपात्रात घडलाय. त्या ठिकाणी 1 ते 2 दिवसांचं पुरुष जातीचं अर्भक हे नदीच्या पात्रात अडकलं होतं, ज्यामुळे परिसरात खळबळ उडाली. गुरुवारी सकाळी ही घटना उघडकीस आली, जेव्हा स्थानिक शेतकऱ्यांनी अर्भक दिसल्याचं पोलिसांना कळवलं. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत अर्भक बाहेर काढलं आणि शवविच्छेदनासाठी तलासरी ग्रामीण रुग्णालयात पाठवलं. प्राथमिक उपचारानुसार अर्भक नदीत फेकलं गेलं असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. या घटनेनं अतिशय संपूर्ण परिसरामध्ये संतापाची लाट सुद्धा पसरलेली आहे. स्थानिक नागरिकांनी आरोपीच्या शोधासाठी कठोर कारवाईची मागणी पोलिसांकडे केलेली आहे. पोलिसांनी स्थानिक दवाखाने, प्रसूतीगृह आणि नागरिकांची चौकशी सुरू केली असून अर्भकाच्या माता-पित्यांचा शोध आता सुरू आहे. या अमानवी कृत्यामुळे समाजात संताप व्यक्त होतोय आणि नागरिकांना आशा आहे की आरोपीवर कठोरात कठोर कारवाई केली जाईल. जुन्नर तालुक्यातील गोळेगाव येथील कुकडी नदीमध्ये बुधवारी 19 तारखेला 12वीच्या परीक्षेला सुट्टी असल्यामुळे सत्यम प्रकाश तामणे वय वर्षे 18 आणि त्याचे 3 मित्र हे पोहण्यासाठी गेले होते. सत्यम पाण्यात उतरला आणि पाण्याच्या वेगामुळे तो अचानक बुडू लागला. त्याच्या मित्रांनी मदतीसाठी आरडाओरड केली आणि नदीच्या समोरील काही कातकरी वस्तीतील मुलांनी पाण्यात उड्या टाकल्या, पण सत्यम हा तिथेच गटांगळ्या खात होता आणि त्याच्या जवळ जाण्यापूर्वीच तो पाण्यात बुडाला. त्यानंतर गावकऱ्यांनी तसंच रेस्क्यू टीमनं सायंकाळी उशिरापर्यंत याबाबत शोध घेतला, पण सत्यमचा मृतदेह आढळून आलेला नव्हता. अखेर 24 तासांनंतर रेस्क्यू टीमला कुकडी नदीतून सत्यमचा मृतदेह बाहेर काढण्यात यश मिळालं. होळीच्या निमित्तानं कोकणामध्ये जाणाऱ्यांची संख्या ही लक्षात घेता मध्य आणि कोकण रेल्वे मार्गावर विशेष रेल्वे गाड्या चालवण्याचं नियोजन करण्यात आलंय. CSMT ते मडगाव आणि LTT ते मडगाव या मार्गावर विशेष रेल्वे गाड्या 6 मार्च पासून सुरू होणार आहेत. कोकण रेल्वेनं दिलेल्या माहितीनुसार यासाठी तिकीट आरक्षण हे 24 फेब्रुवारी पासून सुरू होणार आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाले एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
तुमचं जीवन काही ठिकाणी अडलंय का? प्रेम समस्या, नोकरीतील अडचणी, व्यवसायात येणारे अडथळे किंवा नातेसंबंधातील ताण, मग या सर्व समस्यांवर एकच उपाय, श्री साई स्वामी ज्योतिष आध्यात्मिक केंद्र. आपल्या समस्यांवर उपाय सांगणारे आणि ज्योतिष शास्त्राचे PhD तज्ज्ञ, लाल खिताब पुरस्कार प्राप्त श्री गोरखनाथ शास्त्रीजी आपल्या अनुभवावर आधारित मार्गदर्शन करणार. एकूण 7000 संतुष्ट ग्राहकांची विश्वासार्हता.
आणि हे सर्व तुम्हाला मिळणार केवळ एका फोन कॉलवर. 18 मिनिटांमध्ये व्हिडिओ कॉलवर अनुभवा आणि आपल्या समस्या सोडवा. तुमचं जीवन बदलण्यासाठी केवळ एक फोन कॉल पुरेसा आहे. तेव्हा आजच श्री साई स्वामी ज्योतिष आध्यात्मिक केंद्राशी संपर्क साधा. तुमच्या समाधानाचा एकमेव मार्ग. तेव्हा आजच संपर्क साधा ज्योतिषाचार्य पंडित गोरखनाथजी शास्त्री PhD तज्ञ यांना 7420843709 या क्रमांकावर. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. भिवंडी येथील वराळ देवी नगर कामतघर झोपडपट्टी परिसरामध्ये पोलिसांवर हल्ला करण्यात आलेला आहे. पोक्सो प्रकरणातील आरोपींचा शोध घेत असताना स्थानिकांनी पोलिसांवर दगडफेक केली आणि पोलिसांच्या वाहनांची सुद्धा तोडफोड केली आहे. यापूर्वी शेजाऱ्यांमधील मुलांचे प्रेम प्रकरणावरून भांडण झालं होतं. त्यात अल्पवयीन मुलीला मारहाण करण्यात आली आणि ती फिनाईल पिऊन तिनं आत्महत्येचा प्रयत्न केला होता. पोलिसांनी या प्रकरणातील आरोपींना पकडण्यासाठी रुग्णालयात जाऊन जबाब सुद्धा घेतले. त्यानंतर जमावानं पोलिसांवर हल्ला केला. या घटनेत 4 आरोपींना अटक करण्यात आली असून 40 ते 50 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. सार्वजनिक संपत्तीच्या नुकसानीच्या प्रकरणात संबंधित कलमाखाली सुद्धा ही कारवाई सुरू आहे. साताऱ्यातील वाई तालुक्यातील पसरणी गावात एक विद्यार्थी चक्क पॅराग्लायडिंग करीत थेट कॉलेजमध्ये पोहोचलाय. समर्थ नावाचा 19 वर्षीय बीकॉमचा हा विद्यार्थी आहे. परीक्षा वेळेवर देण्यासाठी पॅराग्लायडिंगचा त्यानं वापर केलाय. त्याच्या मित्रांनी त्याला फोन करून परीक्षा असल्याचं सांगितलं. 15 किलोमीटर अंतर पार करण्यासाठी त्यानं पॅराग्लायडिंगची मदत घेतली आणि पसरणी घाट ओलांडून 5 मिनिटात समर्थ परीक्षा केंद्रावर पोहोचला आणि त्याचे मित्र आधीच त्यासाठी आवश्यक साहित्य घेऊन तिथे उपस्थित होते. समर्थच्या या अनोख्या प्रवासाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला असून अनेक लोक त्याची प्रशंसा करीत आहेत. आजच्या बातमीपत्रात इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतं याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.